आपण भरपूर कष्ट करतो, कष्ट करूनही आपल्याकडे पैसा येत नाही आणि पैसा आला तरी तो आपल्या हातामध्ये टिकत नाही. म्हणून आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांचा असा एक उपाय करायचा आहे, त्यामुळे लक्ष्मीचा नेहमी आपल्याकडे वास राहील, नेहमी आपल्या घरामध्ये भरभराट राहील आणि आपल्या मागे जेवढ्या काही कटकटी असतील ते सर्व काही निघून जाईल. खूप असा प्रभावी उपाय आहे तुळशीच्या पानांचा. परत आता आषाढी एकादशी लवकरच येणार आहे, त्या दिवशी तुम्हाला हा तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे. आषाढी एकादशी दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. या वर्षीची आषाढी एकादशी 29 जून गुरुवारी पहाटे 3:18 सुरू होणार आहे. तसेच शुक्रवारी पहाटे 2:42 एकादशी समाप्त होणार आहे. 29 जून रोजी आषाढी एकादशीचं व्रत पाळण्यात येणार आहे. असं मानलं जातं की या दिवसापासून भगवान विष्णू हे विश्व चालविण्याचे काम भगवान शंकरांकडे सोपवून योगनिद्रेमध्ये जातात. यानंतर ते 4 महिने म्हणजे कार्तिकी एकादशीपर्यंत ते योगनिद्रेत असतात. त्यामुळे या काळात कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. या दिवसापासून चतुर्मास चालू होतो. आषाढी एकादशी म्हटलं की समोर येते पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशींपैकी या आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या एकादशी दिवशी व्रतात सर्व देवी देवतांचे तेज एकवटलेले असते आणि ही एकादशी मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. ही पुत्रदायी एकादशी सुद्धा आहे, म्हणून या एकादशीला सर्वांना आवडणारी एकादशी सुद्धा म्हणतात. हिंदू धर्मात प्रत्येक घरात तुळशी असणं खूप शुभ मानलं जातं आणि प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस असतेच. तुळशीच्या रूपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचं मानलं जातं, म्हणून आपल्याला या एकादशीच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे. त्यामुळे आपल्या 7 जन्माची दरिद्रता निघून जाणार आहे. तर आपल्याला या दिवशी असं काय करायचं आहे ते तुम्हाला मी सांगते. तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्नान करून आपल्या देवघरातील सर्व देवांची पूजा करायची आहे. या तुळशीच्या पानांचा उपाय करण्यासाठी आपल्याला देवघरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असायला हवी किंवा बाळकृष्ण आणि भगवान विष्णूंची मूर्ती असली तरी चालेल, फोटो असेल तरी चालेल किंवा मूर्ती असली तरी चालेल. या तिन्ही देवतांपैकी एक देवता असली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. पान एक असेल किंवा 1000 पाने घ्यायची आहेत. तुमच्याकडे जास्त तुळशी असतील तर 1000 पाने घेतली तर उत्तमच, किंवा एवढी पाने शक्य नसतील तर एक पान घेतले तरीही चालेल. तर बघा, एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीची पाने तोडायची नसतात, त्यामुळे आपल्याला काय करायचे आहे, एकादशीच्या आदल्या दिवशीच हे पान तोडून ठेवायचं आहे. तसेच एकादशीच्या दिवशी हे तोडलेलं तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि श्री विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक घ्यायचं आहे, ज्यामध्ये श्री विष्णूंची 1000 नावांची नामावली आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितलेल्या तिन्ही देवांपैकी एका देवाची मूर्ती घ्यायची आणि आपल्यासमोर ठेवायची आहे. जर तुम्ही 1000 तुळशीची पाने घेतली असतील तर आपल्याला काय करायचं आहे, त्या श्री विष्णू शास्त्रातील पुस्तकात सुद्धा 1000 नावं आहेत. आपल्याला एक नाव घ्यायचं आहे आणि एक पान देवासमोर ठेवायचं आहे. आता तुमच्याकडे 1000 पाने नाहीत तर एकच पान जे घेतलेलं आहे ते उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि ते पूर्ण 1000 नावांची नामावली वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतर ते पान मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर अर्पण करायचे आहेत. अशा प्रकारे तुळशीच्या पानांचा अभिषेक आपल्याला या आषाढी एकादशीला करायचा आहे. तसेच तुम्ही देवाला नैवेद्य अर्पण करताना सुद्धा तुळशीचं पान ठेवा. असं म्हटलं जातं की तुळशीचं पान ठेवलेला नैवेद्य देव ग्रहण करतात. हा उपाय आपल्याला या एकादशीला करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरात जी दरिद्रता आहे ती निघून जाणार आहे. यामुळे आपल्या घरात कायम लक्ष्मीचा वास राहणार आहे. तसेच भगवान विष्णूंची पूजा घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरात नेहमी बरकत राहते. हा व्हिडिओ आवडला असेल तर रामकृष्ण हरी अशी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.